अयोध्या यात्रेकरूंनी मानले आभार. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना यशस्वी. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत कोकणातून पहिल्यांदाच अयोध्येला गेलेली रेल्वे सुरक्षितपणे रत्नागिरीत परतली आहे. जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिकांनी प्रभू राम श्रीरामचंद्रांचे दर्शन घेऊन सुखरूप प्रवास केल्याबद्दल आनंद व्यक्त केला आहे. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि समाज कल्याण विभागाच्या उत्कृष्ट नियोजनामुळे ही यात्रा यशस्वी ठरली आहे. सव्वीस एप्रिल रोजी रत्नागिरीहून अयोध्येसाठी सुटलेल्या या रेल्वेने ज्येष्ठ नागरिकांना अत्यंत चांगल्या सुविधा पुरवल्या. समाज कल्याण सहाय्यक आयुक्त दीपक घाटे, गृहपाल विनोद देसाई, रवींद्र कुमठेकर आदी अधिकाऱ्यांनी यात्रेकरूंचे स्वागत केले. पालकमंत्री डॉक्टर सामंत यांनी यात्रेपूर्वी सर्व अधिकाऱ्यांना ज्येष्ठांची विशेष काळजी घेण्याचे आदेश दिले होते. त्यांच्या सूचनेनुसार प्रवास, निवास, जेवण या सर्व बाबतीत उत्तम व्यवस्थापन करण्यात आले. यात्रेवरून परतलेल्या लाभार्थ्यांनी समाधान व्यक्त करताना आपापले अनुभव सांगितले. कारवांचीवाडी येथील सुनील ठाकूर यांनी म्हटलं की प्रवास, जेवण आणि राहण्याची अत्यंत चांगली सोय करण्यात आली. पालीच्या कस्तुरबाई गोंधळी यांनी म्हटलंय, मंदिर दर्शन छान झाले, काही त्रास झालेला नाही. राजापूरचे उल्हास खडपे म्हणाले, पालकमंत्र्यांनी दिलेले शब्द खरे ठरले, एकाही ज्येष्ठाला त्रास झाला नाही. देवरुखचे राजेंद्र कदम यांनी अयोध्या सहल सुरेख झाल्याचं सांगत पालकमंत्र्यांचे विशेष आभार मानतो असंही नमूद केले. या यात्रेमध्ये सहभागी असलेल्या प्रशिक्षणार्थी प्रेरणा चव्हाण यांनी आजी आजोबांबरोबर मिळालेला अनुभव आयुष्यभर लक्षात राहील असं म्हटलं आहे. राजापूरचे सागर खडपे म्हणाले, आई वडिलांमुळे रामाचे दर्शन मला मिळाले, ही योजना खूपच छान आहे. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी समाज कल्याण विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांचे सर्वत्र कौतुक होते आहे. यात्रेकरूंनी एकमुखाने ही यात्रा अविस्मरणीय ठरल्याचं सांगत शासनाचे आणि पालकमंत्र्यांचे आभार मानले आहेत.